श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. स्वामी आईचा हा संदेश जर तुम्ही ऐकायला घेतला आहे तर स्वतःला भाग्यशाली माना, कारण देवाने स्वामी माऊलींनी तुमची निवड करून तुम्हाला इथपर्यंत आणले आहे. तुमच्या भाग्याचे द्वार उघडण्याची ती अत्यंत शुभ वेळ होण्याची खरी वेळ आली आहे. म्हणूनच तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात. लवकरच तुमचा भाग्योदय निश्चित करण्यात येईल. तेव्हा पुढील काही मिनिटे ही तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण, मौल्यवान ठरणार आहेत. तेव्हा दुर्लक्ष न करता हा संपूर्ण व्हिडिओ, हा संदेश महत्त्वपूर्ण मानून ऐकून घ्या. स्वामींची इच्छा आहे की तुम्ही हा संदेश मनपूर्वक, श्रद्धापूर्वक स्वीकार करावा. स्वामी म्हणतात, बाळा, तुला जी काही काळजी आहे ती दूर करणारा हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला, माझ्या आशीर्वादाने युक्त असलेला हा संदेश, हा व्हिडिओ तू ज्या क्षणाला पाहायला घेशील त्या क्षणापासून तुझ्या आयुष्यात ती भरभराट येताना तुला आता अनुभव येणार आहे. तुझी काळजी दूर करणारा हा संदेश मी तुझ्यापर्यंत पाठवला आहे. तुमच्या समस्या मग त्या कुठल्याही असोत, तुम्हाला आरोग्याच्या समस्या भेडसावत असतील, तुम्हाला खूप काही आर्थिक समस्या भेडसावत असतील, तर तुम्हाला जीवनातील काही ठिकाणी नैराश्य आले असेल, काही ठिकाणी नको नकोसे नाते तुमच्या जवळ असतील, काही ठिकाणी तुम्हाला कुणीतरी दगा आणि काहीतरी फसवणूक केली असेल, तर आता मात्र तुमच्या जीवनातून ते सर्व काही संघर्षाचे दिवस संपवून टाकणारा हा माझा दिव्य पवित्र संदेश, कारण हा माझ्या आशीर्वादाने युक्त आहे. तुम्ही ज्या क्षणाला याला ऐकाल त्या क्षणापासून तुमच्या जीवनातील ती कठीण वेळ निघून जाण्याचा आदेश देव तुमच्या भाग्यात देत आहे. यावर विश्वास ठेवा. दैवी ऊर्जा तुमच्यासाठी कार्य करत असल्याची जेव्हा तुम्ही पाहाल तेव्हा तुम्ही आश्चर्याने परिपूर्ण व्हाल. तुम्ही केलेली प्रार्थना देव स्वीकार करत आहे याचा प्रत्यक्ष अनुभव तुम्ही आता तुमच्या आयुष्यात घेणार आहात. तुमची कित्येक कामे जी आजपर्यंत घडत नव्हती, मात्र ती इथून पुढे काही कारणांमुळे घडू लागतील, कारण तुम्ही दैवी कृपेचे पात्र ठरणार आहात.
देव म्हणतात, तुझी आशा, अपेक्षा, तुझे संकल्प पूर्ण केल्या जात आहेत. आता इथून पुढे तुला तुझ्या आयुष्यात सर्व काही सुख प्रदान केली जातील. तुझी चिंता, तुझी व्यथा दूर करणारा हा संदेश शेवटपर्यंत ऐकून घे. तुझ्या आयुष्यात आता अद्भुत चमत्कार घडणार आहे. बाळा, आनंदासाठी हे पाच सोपे नियम लक्षात ठेवा. आपले हृदय निरंतर त्या वेदनांपासून दूर ठेवा. खूप काही ताणतणावापासून दूर राहा. विश्वास ठेवा, देवाची मदत तुम्हाला होत आहे. आणि देव म्हणतात, मी तुला क्षमा करतो. मला तुम्ही तुमच्या चुका ओळखायला हव्यात, कारण मी त्या चुकांना माफी करू इच्छितो. पण तुम्हीही ते कार्य परत करायला नको. ज्या चुका झाल्या आहेत त्या परत करायला नको. देव म्हणतात, बाळा, मी तुमच्यासाठी तेही निर्माण करील जे तुमची इच्छा आहे. लवकरच योग्य वेळ आल्यावर मी तुमची सर्व संकटे संपवणार आहे. तुम्ही माझ्या संकेताचे अनुसरण करा आणि आपल्या वाढीशी अधिक सुसंगत राहा. जे घडत आहे त्यावर विश्वास ठेवा. देवाची मदत तुम्हाला कुठल्या ना कुठल्या स्वरूपात प्राप्त होऊन तुमची अडलेली कार्य पूर्ण होताना ज्या क्षणाला तुम्हाला दिसून येतील तेव्हा विश्वास ठेवा की देवाचे कार्य अफाट अनंत ऊर्जेने भरलेले आहे, जे तुमच्यासाठी घडत आहे. प्रत्येक क्षणाला देवाकडून तुम्हाला मदत प्राप्त होत आहे. विसरू नका, देव तुमच्यासाठी गोष्टी कशा चालवायच्या हे जाणतात. तेव्हा तुम्ही चिंताग्रस्त राहू नये यासाठी देव तुम्हाला आशीर्वादित करत आहे. तुमचा विश्वास वाढावा. वेळ चालला जाईल, पण तुमच्या समस्या संपतील. वेळ जाणारच आहे, पुढील काळही चांगला येणारच आहे. यावर तुम्ही जर विश्वास ठेवला, सकारात्मक विचार ठेवले, सकारात्मक निवडले तर देव तुमच्यासाठी गोष्टी चांगल्या कशा घडत आहेत हे तुम्हाला दाखवून देतील. परमेश्वर सांगतात, पाठलाग करू नका, भीक मागू नका, ताण देऊ नका, निराश होऊ नका. प्रयत्न करा, आराम करा. जेव्हा तुम्ही खरे प्रयत्न कराल तेव्हा तुमच्याकडे सर्व काही येईल आणि मी तुम्हाला साथ देईल, तुमची इच्छा पूर्ण करेल, तुमचा हात धरेल. तुम्हाला मी त्या स्थानी नेऊन ठेवेल ज्या ठिकाणी तुमची पोहोचण्याची इच्छा आहे. तुम्ही जर तुमच्या घरासाठी स्वप्न पाहत असाल तर तेही पुढील काळात तुमच्यासाठी योग्य वेळेवर योग्य निर्णय करून करण्यात येईल. तुम्ही जे काही स्वप्नात ते घराचे स्वप्न पाहत आहात ते देखील पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहेत. हे विसरू नका की तुम्हाला त्यासाठी अधिक कार्यही करावे लागेल. विश्वासाने पुढे जा, कार्यात तुम्हाला देवाची मदत प्राप्त होणार आहे हे विसरू नका. देव कुठल्या ना कुठल्या स्वरूपात तुम्हाला देवाची निरंतर मदत कशी प्राप्त होत आहे हे काही संकेतानुसार दाखवून देतील. आकर्षणाचा कायदा वापरून प्रगट करण्यासाठी प्रत्येक दिवशी अभावापेक्षा विपुलतेकडे लक्ष द्या, कारण तुम्हाला तुमच्या आयुष्यात जे काही स्पष्ट चिन्ह दिसत आहेत, तुम्ही जे काही आर्थिक प्रबल होत आहात ते सर्व काही देवामुळेच घडत आहे. तुम्ही तुमचे कर्म करत पुढे जा, पण देव तुम्हाला त्या ठिकाणी पोहोचवणार आहेत जे तुमचे स्वप्न आहे. निश्चिंत राहा, काळजीमुक्त राहा आणि प्रयत्न करत राहा. परिस्थिती बदलणार हे नक्की आहे, कारण देव तुम्हाला मदतीचा हात देऊन तुम्हाला पुढे नेण्यासाठी तुमची परिस्थिती बदलत आहेत. तुम्हाला त्या विपुलतेकडे घेऊन जात आहे ज्या विपुलतेमुळे सुख, समृद्धी, ऐश्वर आणि आनंदाची प्राप्ती होणार आहे. आज जे कोणी माता महालक्ष्मीचे नाव घेऊन श्री स्वामी समर्थ लिहितील त्यांच्या सर्व काही इच्छा पूर्ण होत त्यांच्या घरी सुख, समृद्धी, आरोग्य, धन, वैभवाची प्राप्ती हो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. देव कधीकधी तुम्हाला इतके देऊ इच्छितात की तुमचे विचारही त्या ठिकाणी पोहोचू शकत नाही. म्हणून देवाच्या इच्छेंवर आणि देवाच्या आशीर्वादांवर विश्वास ठेवा. देव तुमच्यासाठी कार्य करत असल्याची भावना जेव्हा तुमच्या मनात जागृत राहते तेव्हा तुमच्यासाठी तेही घडू लागते जे अशक्य वाटते. देव म्हणतात, बाळा काळजी करू नको, तुझ्यासाठी ते अशक्यही शक्य करण्याची ताकद माझ्यात आहे. तुझ्यासाठी माझे आशीर्वाद येत आहे. तू फक्त विश्वास ठेव आणि पुढे चालत राहा. तुझ्या सर्व काही समस्या संपवून टाकणारा आशीर्वाद मी या रात्रीतून तुला देत आहे. तुझ्या समस्यांचे निराकरण करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात देत आहे. ज्यांना प्रेम, आपुलकी, आनंद प्राप्त करायचा आहे त्यांनी होय स्वामी मला माझे प्रेम हवे आहे असे टाईप करा. नक्कीच देवाचे आशीर्वाद तुमच्या दिशेने येऊन तुम्हाला हवे असलेले प्रेम प्राप्त होईल. तुमचे आपुलकी, जिव्हाळा असे जे काही नाते आहे त्यातील दुरावा वाढला असेल तर ते देखील स्वामींच्या आशीर्वादाने नष्ट होऊन तुम्हाला सुखाची, आनंदाची, आपुलकीची, प्रेमाची भावना पूर्ण करणारे आशीर्वाद स्वामी तुमच्या नात्यात देतील आणि तुमचा दुरावा दूर करतील. तुमच्यातील स्नेह वाढेल आणि ज्या गोष्टी पहिले अशक्य होत्या त्या देखील शक्य होऊ लागतील. तुमचाही स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा, तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सुखात अधिक आनंदाची भर देवोत, तुमचे घरदार सुख, समृद्धी आणि ऐश्वर्याने भरून देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना.
केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.